लातूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या विद्युत तारा चोरीच्या घटनांवर अखेर पोलिसांनी थाप टाकली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने अचूक गुप्त माहितीच्या आधारे ही तारचोर टोळी गजाआड केली आहे. चौकशीत आरोपींनी कबूल देत गेल्या 4 महिन्यात लातूर, उदगीर ग्रामीण, अहमदपूर, चाकूर आणि किरणगाव परिसरात केलेल्या चोरीचा खुलासा केला आहे. एकूण 8 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या टोळीच्या ताब्यातून 10,67,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही यशस्वी मोहीम पोलीस अधीक्षक Amol Tambe यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या पर्यवेक्षणात आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात पार पडली. maharashtra TV 24 करिता सलीम शेख, लातूर.
आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur, Nandanvan Main Road, State Bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.